डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने NIRF रँकिंगमध्ये पहिल्यांदाच टॉप 50मध्ये स्थान पटकावलंय. देशातील सार्वजनिक विद्यापीठांमध्ये 46वा तर राज्यातून चौथ्या क्रमांकाचं रँकिंग विद्यापीठाला मिळालं आहे. केंद्र शासनाच्या शिक्षण मंत्रालयाच्या वतीनं ANIRF अर्थात नॅशनल इन्स्टिट्यूशन रँकिंग फ्रेमवर्कची 2015मध्ये स्थापना करण्यात आली. या संस्थेच्या वतीनं दरवर्षी रँकिंग जाहीर करण्यात येते. यंदाचे रँकिंग सोमवारी दुपारी जाहीर करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने या रँकिंगमध्ये देशात 46वा तर राज्यात चौथा क्रमांक पटकावला आहे. सदर रँकिंग सुरू झाल्यापासून पहिल्यांदाच टॉप 50मध्ये विद्यापीठ आले. सदर रँकिंग घोषित झाल्याची समजताच कुलसचिव प्रशांत डॉक्टर अमृतकर, अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाचे प्रमुख डॉक्टर गुलाब खेडकर यांनी कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांची सायंकाळी भेट घेऊन अभिनंदन केलं. या रँकिंग संदर्भात विद्यापीठाच्या वतीनं कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली सविस्तर माहिती पाठवण्यात आली होती. देशातील सर्व विद्यापीठांनी पाठवलेल्या माहितीची पडताळणी करून येणारे रँकिंग घोषित करण्यात आले आहे. यापूर्वी विद्यापीठाने पहिल्या 100रात क्रमांक मिळवलेला आहे, तर 2023मध्ये पहिल्या 100 विद्यापीठांमध्ये क्रमांक येऊ शकला नव्हता. या पार्श्वभूमीवर 2023च्या रँकिंगमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने पहिल्या 50मध्ये येऊन विद्यापीठाच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.